मिळत नाही. समाज एखाद्या व्यक्तीचे प्रॉब्लेम समजून घेत नाही, शब्दात ते सोडवत नाही, तेव्हा यशवंत वर्मासारखे जजसुद्धा बरेच असल्यामुळं काही प्रश्न मिटत नाहीत. त्यामुळे मी एक कविता न्यायदेवतेसाठीच सादर करत आहे, जिनं आज डोळ्यावरची पट्टी काढलेली आहे आणि म्हणून मला तिच्याविषयी काहीतरी आशा वाटते आहे. म्हणून मी न्यायदेवतेसाठी हे न्यायदेवते. हे न्यायदेवते, तुझ्या डोळ्यावरची पट्टी आणि हातात धरलेला तो तराजू कुणाला कोणत्या पारड्यात बसवायचे कधीच नाही ना तुला दिसायचे. तू डोळ्यावर बांधलेली पट्टी बघून बिनधास्त वावरत होते खुनी अजून, जगत होते काही अनेकांना फसवून, गुन्हे करत सुटले होते जाणून बुजून. बरे झाले बाई काढलीस ती काळी पट्टी, जमेल तुझ्यासोबत निरपराध लोकांची गट्टी. पाहशील आता सारे उघड्या तुझ्या डोळ्यांनी, कळेल तुला आता खरे कुणी खोटे कुणी. निरपराधनी आजवर खूप खूप भोगले, वेळीच उघडलेस डोळे हे अगदी बरे झाले. खऱ्याचे खोटे, खोट्याचे खरे नाही आता होणार, ज्याचे त्याचे कर्माचे फळ ज्याला त्याला मिळणार. थांबेल भ्रष्टाचार, फसवणूक, मारहाण, खून, बघ आता उघड्या डोळ्यांनी तू घे सारे समजून. बघ तुझ्या संविधानिक डोळ्यांनी कोण आहे कसे, न्याय देशील आता तुला जे दिसते खरे तसे. धन्यवाद.